मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट उळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पंचवीस सव्वीस पर्यंत राज्यामध्ये थंडी राहणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सत्तावीस तारखेला काय होईल की थोडा आभाळ येणार आहे. सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आपण आपल्या बागेचं कांग द्राक्ष असेल तर द्राक्ष बागेचं त्या आभाळापासून संरक्षण करायचं आणि तुम्ही तुमचं नियोजन करायचं. पण आता ह्या चार पाच दिवस मात्र थंडीची तीव्र लाट राहणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आणि आपण आपल्या बागेचं संरक्षण करायचं. अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या शेतकऱ्याच्या मध्ये भविष्यामध्ये कधी नुकसान होऊ देणार नाही. या राज्यामध्ये थंडी राहणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सत्तावीस तारखेला काय होईल की थोडा आभाळ येणार आहे. सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हा अंदाजामध्ये व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.